नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेसिपी अपलोड करील असं काही ठरवलेलं नव्हतं, पण अचानक मैत्रिणीचा कॉल आला आणि तिच्या मुलीला खायचे होते माझ्या हातचे शेंगुळे. तर म्हटलं काय, चला मग शेंगोळे बनवूया. तर अचानक मनामध्ये विचार आला आणि तर शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो मी तुमच्याशी शेअर करते. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर हे पहा, मी इथे हा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकलेला आहे ज्वारी, बाजरी, गहू आणि बेसन पीठ, हळद, हिंग, धना पावडर, हिरवी मिरची, जिरे, ओवा, भरपूर प्रमाणात लसूण, आलं याची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून त्याचा घट्ट असा गोळा बनवलेला आहे. आणि त्यानंतर इथे कढई चांगली तापल्यानंतर त्याच्यात 3-4 चम्मच तेल टाकून घेतलं आहे आणि कडकडीत तेल तापल्यानंतर जिरं, हिंग आणि मोहरी टाकून घ्यायची आणि त्यानंतर कटिंग केलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हिरव्या मिरचीची अर्धी चम्मच पेस्ट टाकायची. तर अशा पद्धतीने हे मिश्रण चांगल्या गरम तेलामध्ये टाकायचं आणि अर्धा ते पाऊण चमचा मसाला टाकायचा. तुमच्या घरामध्ये जो आहे तो मसाला, हळद आणि हे हलवून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. तुम्ही जेवढे शेंगोळे टाकणार आहात त्याच्या अर्धे शेंगोळे, म्हणजे अर्धी कढई शेंगोळे आहेत तर गच्च कढई भरून पाणी टाकायचे. 2 पटीने पाणी टाकायचं, आवश्यकतेनुसार नमक आणि पाण्याला उकळी येऊपर्यंत आपण तयार करून घेऊया शेंगोळे. तर मग चला शेंगोळे बनवून घेऊया. एक पोळपाट घ्यायचा आणि थोडंसं पीठ घ्यायचं हाताला लावण्यासाठी. तर जसं हाताला चिटकन तसं थोडंसं पीठ लावून घ्या आणि अशा पद्धतीने शेंगोळे वळवून घ्यायचे. तुम्हाला जसा आकार आवडेल तसा आकार तुम्ही तयार करू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे, कारण मला जरा अर्जंट द्यायचे होते म्हणून मी अजूनही तुम्ही बारीक वळवू शकतात. तर अशा पद्धतीने मी म्हणजे त्याची जाडी कमीही ठेवू शकतात, जसे ज्याला आवडतील तसे. अशा पद्धतीने मी पूर्ण शेंगोळे तयार करून घेतले आहेत. तर हे पहा, आता पाण्याला उकळी आल्यानंतर हे शेंगोळे सोडून देऊया. उकळी येऊपर्यंत फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवर थोडंसं झाकण ठेवायचं आणि 15 ते 20, एक 5 मिनिट झाकण ठेवायचं. त्यानंतर झाकण काढायचं आणि 15 ते 20 मिनिट कमी आचेवर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपले शेंगोळे इथे तयार झालेले आहेत. वरतून परत कोथिंबीरही भुरभुरली आहे. तर हे पाहता मी मैत्रिणीच्या मुलीला डब्बा भरत आहे. कसे वाटले तुम्हाला शेंगोळे नक्की कमेंट करून सांगा आणि खूप खूप चमचमीत आणि खमंग असे शेंगोळे होतात. नक्कीच या पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट करा कशी वाटली रेसिपी ते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.